खानापूर तालुक्यातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर घेण्यात येणार आहे. हे शिबिर विटा शहरातील जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड येथे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत होणार आहे. या शिबिरात विविध आजारांवर मोफत तपासणी, उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यात येणार असून रक्तदान शिबिराचाही समावेश आहे. तालुक्यातील सर्व नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी आयोजकांनी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.